हे काय रे, कोणाची पॅन्ट घातली तू?
बापाची.
बाप.
हा, माहिती का तुला, इकडनं घुसतंय इकडनं घुसतंय, हा हा असं गारगार वाटते हवा.
काय तसं बोल की मग.
बस खाली.
काय रे
रावले पुढे.
रावले गावात आहे.
अरे सागऱ्या, खरं सांग की ती विभा गेल्यापासून तुझा देवदास झालाय बघ.
तिचं काय रे आता मधीच?
तिचं तिचं लय काय काय माहिती आहे बघ.
म्हणजे
ते बेवड्या आबा पम्याचा बाप मला सगळं सांगितलंय. तू त्या बिबाचा हात पकडला होता, अजून लय काय काय सांगितलंय बघ.
पण आता गाव बाबाट करू नको बरं का.
नाही करत. त्या पम्याच्या बापाला किती पैसे देतो?
त्या दिवशी तू दोनशे रुपये दिले बघ.
तीनशे,
जमतच नसतंय.
चारशे.
जम.